मोनिका ऑफिसमधून घरी आली आणि आल्या आल्या तिच्या खोलीत गेली. खोलीत गेल्यावर तिने बघितलं तर तिच्या खोलीतला AC गायब होता. हे बघून तिला आश्चर्य वाटलं आणि ती जोरजोरात ओरडायला लागली. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून तिची आई पळत तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, मोनिका, एवढ्या जोरात तुला ओरडायला काय झालं? मोनिका तळमळत म्हणाली, आई, माझ्या खोलीतला AC कुठे आहे? AC गायब झालेला बघून तिची आई आशाताई पण चकित झाली आणि म्हणाली, अगं मोनिका, आज तर मी पण घरात नव्हते, मंदिरात भजन होतं म्हणून तिथे गेले होते. तशी मोनिका खोलीतून बाहेर आली आणि सरळ किचनमध्ये गेली आणि तिच्या वहिनीला नीलमला म्हणाली, वहिनी, माझ्या खोलीतला AC कुठे गेला? हे ऐकून तिची वहिनी बेजबाबदारपणे उत्तर देत तिला म्हणाली, ताई, तो AC काढून मी माझ्या खोलीत लावला आहे, कारण तो तर माझ्या वडिलांनी मला आहेरात दिला होता आणि माझ्या वडिलांनी दिलेली कुठलीच वस्तू तुम्हाला आवडत नाही. हे ऐकून मोनिका रागात तिच्या वहिनीला मारायला हात उचलला. तेवढ्यात नीलमने तिचा हात पकडला. हे बघून मोनिकाने डोळे मोठे करून तिच्याकडे बघत राहिली, कारण मोनिका सकाळी सकाळी उठून तिच्या वहिनीला म्हणाली, वहिनी, माझ्यासाठी नाश्त्याला बटाट्याचे पराठे बनव आणि डब्यात पनीरची भाजी आणि चपाती दे. हे ऐकून नीलम म्हणाली, पण ताई, सासूबाईंनी तर मला चपाती आणि मेथीची भाजी बनवायला सांगितली आहे. मोनिका डोळे काढत रागात मोठ्या आवाजात म्हणाली, आईने सांगितलं आहे तर बनव, तुला नको कोण बोललं आहे, पण मला नाश्त्याला आणि डब्याला तेच पाहिजे आहे जे मी तुला सांगितलं आहे. अगं, सगळा दिवस मी या घरासाठी कमवत असते, मग मला माझ्या आवडीचे खायलासुद्धा मिळणार नाही का? हे ऐकून नीलम उदास झाली आणि मनातल्या मनात विचार करायला लागली, विनोद ताईंच्यापेक्षा जास्त कमवत असते तर बरं झालं असतं, कमीत कमी आज त्या मला असा टोमणा मारू शकल्या नसत्या. नीलम शांतपणे किचनमध्ये गेली आणि फ्रीजमधून पनीर बाहेर काढलं आणि पनीरची भाजी बनवायला सुरुवात केली. एका गॅसवर बटाटे शिजायला घातले आणि एकीकडे पनीर बनवायला सुरुवात केली. नीलमच्या लग्नाला 1.5 वर्ष झालं होतं. तिच्या वडिलांनी त्यांच्या परिस्थितीप्रमाणे मुलीचं लग्न खूप छान करून दिलं होतं. सुरुवातीच्या काळात तिची सासू आणि नणंद तिच्याशी खूप छान वागत होत्या, पण हळूहळू त्या दोघींनी तिला टोमणे मारायला सुरुवात केली. नीलमच्या लग्नात आलेल्या ताटात जेव्हा घरातले सगळे लोक जेवण करत होते ते बघून मोनिका म्हणाली, वहिनी, ह्या कुठल्या फालतू प्लेट जेवायला घेतल्या आहेस? बघताना किती स्वस्तातल्या वाटत आहेत, हात लावला की लगेच चेपत आहेत, किती हलके आहेत. वहिनी, हा तोच तर डिनर सेट नाही ना जो तुझ्या लग्नात आला होता?
मोनिकाचं बोलणं ऐकून नीलम शांत बसली. तिचा चेहरा पूर्णपणे उतरून गेला. नीलम हळू आवाजात म्हणाली, हो ताई, तोच डिनर सेट आहे. मी विचार केला की आजपासून याच डिनर सेटमध्ये जेवण करूया. तेवढ्यात तिची सासू म्हणाली, तुला तुझ्या घरच्यांनी काही करायच्या अगोदर घरातल्या मोठ्या कोणाची तरी परवानगी घ्यायची असते हे शिकवलं नाही का? तू आमच्या घरातली भांडी बघितली आहेस का नाही? किती भारी भांडी आहेत. मग तू हा स्वस्तातला डिनर सेट काढायची काय गरज होती? त्या दिवशी नीलम चेहरा बारीक करून उदास झाली, पण सासूला काहीच उत्तर देऊ शकली नाही. अशा प्रकारे रोज रोज तिला असंच टोचून बोललं जात होतं. नीलमच्या माहेरातून कुठल्याही सणाला काही सामान आले तरी तिची सासू आणि नणंद तोंड वाकडं करत असायच्या, पण नंतर तेच सामान घरात वापरायला काढत असायच्या. आणि ही गोष्ट नीलमला चांगलीच माहीत होती. एक दिवस तिच्या घरी तिचे वडील आणि भाऊ आला. येताना सोबत सगळ्यांसाठी गिफ्ट आणि त्यासोबतच ओव्हन घेऊन आले. ओव्हन बघून नीलम खूप खुश झाली, कारण तिच्या सासरी ओव्हन नव्हता. आता तिचं काम सोपं होणार होतं. सारखा सारखा भाजी गरम करायला गॅस सुरू करायला लागायचा, त्यामुळे तिला किचनमध्ये खूप गरम व्हायचं. असंच बोलता बोलता ते तिच्या आईला म्हणाली की आई, आमच्या घरी किचनमध्ये खूप गरम होतं. आपल्या घरी ओव्हन आहे, त्यामुळे सारखा गॅस सुरू करायला लागत नाही. मग तिच्या आईने तिला ओव्हन गिफ्टमध्ये पाठवून दिला. ते बघून नीलमची नणंद मोनिकाच्या वडिलांना म्हणाली, अहो काका, तुम्हाला ओव्हनच घ्यायचा होता तर अगोदर बोलायचं होतं ना. मी तुम्हाला एक चांगला ब्रँड सांगितला असता, त्याला लाईट कमी लागते. तुम्हीच बघा, आता याला लाईट आमच्या घरातली जळणार आणि लाईट बिल येणार, ते मलाच भरायला लागणार. हे ऐकून नीलमचे वडील आणि भाऊ मोनिकाकडे हैराण होऊन बघायला लागले. घरातल्या प्रत्येकाने फिरून फिरून त्यांना हेच सुनावले. ते ऐकून नीलमला खूप वाईट वाटले. रात्री झोपताना नीलमने तिच्या नवऱ्याकडे विनोदकडे तिच्या नंदेची तक्रार केली. ते ऐकून विनोद म्हणाला, हे बघ नीलम, तुला मोनिका बोललेली चुकीचं का वाटत आहे? ती बरोबरच बोलत आहे. जर तुझे वडील ओव्हन घेऊन येणारच होते तर चांगल्या ब्रँडचा तरी घेऊन यायचा होता ना. ते ऐकून नीलम रागात नवऱ्याला म्हणाली, पण तुमच्या बहिणीला माझ्या वडिलांना लाईट बिलाचा टोमणा मारायची काय गरज होती? तुमची बहीण असं का म्हणाली की लाईट बिल तिला भरायला लागते? मला तर त्यांचं हे बोलणं अजिबात आवडलं नाही. नवरा बायकोचं बोलणं मोनिका त्यांच्या खोलीच्या बाहेर उभी राहून ऐकत होती. त्यांचं बोलणं ऐकून ती पाय आपटत सरळ त्या दोघांच्या खोलीत घुसली आणि म्हणाली, काय आवडत नाही तुला, जरा मला पण सांग, मला तरी कळू दे. तुझ्या वडिलांना खरं सांगितलं तर तुला एवढं वाईट का वाटत आहे? आणि जर तुला एवढंच वाईट वाटत असेल ना तर तुझ्या नवऱ्याला त्याचा पगार वाढवायला सांग.
अचानक मोनिका त्यांच्या खोलीत आलेली बघून नीलम तिच्याकडे बघतच राहिली. बघावं तेव्हा न विचारता खोलीत घुसत असते आणि दारसुद्धा वाजवायची पद्धत नाही. नीलमच्या तोंडातून हळूच निघालं की या घरात प्रायव्हसी नावाची गोष्टच नाही. असं बोलत ती खोलीतून बाहेर जायला लागली. तेवढ्यात मोनिकाने तिचा हात पकडला आणि ओढत तिला म्हणाली, कुठे निघाली आहेस? खूप तोंड चालायला लागले आहे. हिंमत असेल तर आता माझ्या तोंडावर बोलून दाखव. जर मी बोलत असेल तर तोंडावर बोलण्याची हिंमत पण ठेवते, कारण या घराचा खर्च मी भागवत आहे. नाहीतर तुझा हा नवरा एकटा काहीच करू शकला नसता. विनोदला पण मनातून खूप वाईट वाटत होते की त्याची धाकटी बहीण त्याला कमीपणा दाखवत होती. पण यावेळी तिला काहीही बोलण्याचा अर्थ म्हणजे सरळ सरळ बसलेले मऊ उठवण्यासारखं आहे. अशा प्रकारे मोनिका नीलमला रोज कमीपणा दाखवत होती. एक दिवस रात्री घरातले सगळे लोक पाहुण्यांच्या घरी कार्यक्रमासाठी जाणार होते. तेव्हा नीलम तयार होऊन बाहेर आली. तिची साडी बघून मोनिका तिला म्हणाली, वहिनी, ही तीच साडी आहे ना जी तुझी आई घेऊन आली होती? नीलम म्हणाली, हो ताई, ही तीच साडी आहे. मोनिका हसत टोमणा मारत म्हणाली, वहिनी, तू कुठला विचार करून ही साडी नेसली आहेस? खूप छान वाटत आहे का? स्वतःला जरा आरशात बघितलं आहेस का नाही? आमच्या पाहुण्यांच्या समोर आमचं नाक कापून आमची इज्जत घालवायची आहे का? मुलीचं बोलणं ऐकून तिची सासू लगेच नाराज होत सुनेला म्हणाली, मोनिका बरोबर बोलत आहे, तू अजिबात चांगली दिसत नाही, लगेच जाऊन साडी बदलून ये. दोघी मायलेकी सारख्या बिचाऱ्या नीलमच्या मागे हात धुवून लागलेल्या असायच्या आणि तिच्या प्रत्येक कामात चूक काढायची, कमीपणा काढायची त्या दोघींची जणू सवयच झाली होती. नीलमच्या लग्नाचा पहिल्या वाढदिवसादिवशी तिच्या नवऱ्याने घरात एक छोटीशी पार्टी ठेवली होती. तिच्या सासूने तिच्या माहेरी फोन करून फिरून फिरून सांगितलं की नीलमची आत्ता मज्जा होणार आहे, कारण तिचे आई वडील तिला प्रत्येक वेळी मोठं गिफ्ट देत असतात. हे ऐकून तिच्या वडिलांच्या लक्षात आलं की तिच्या सासू लहान मोठ्या गिफ्टनी खुश होणार नाही. तिच्या आई वडिलांनी तिला मोठं गिफ्ट द्यायचा प्लॅन बनवला. पार्टीच्या दिवशी तिचे आई वडील तिच्या सासरे आले आणि येताना AC गिफ्टमध्ये घेऊन आले. ते बघून नीलमच्या आनंदाला सीमा उरली नाही, पण मोनिका जळून राख झाली. तिची सासू पण जळून रागात कधी सुनेकडे तर कधी तिला मिळालेल्या गिफ्टकडे बघत होती, कारण अजूनपर्यंत त्यांच्या घरात कुणाच्याही खोलीत AC लावला गेलेला नव्हता. पार्टी संपल्यावर मोनिका नीलमला म्हणाली, वहिनी, तू हा AC तर मागवून घेतला आहेस, पण याचे लाईट बिल भरण्याची तुझ्या नवऱ्याची लायकी आहे का?
हे ऐकून नीलमला धक्काच बसला की माहीत नाही आता तिची नणंद काय करणार आहे. मोनिकाने स्पष्ट शब्दात सांगितलं की बहिणी, जर तुझी लाईट बिल भरण्याची लायकी असेल तरच हा AC तुझ्या खोलीत लाव, नाहीतर तो AC माझ्या खोलीत लाव. आणि तसंही तू सगळा दिवस घरात पडलेलीच असतेस, आम्ही बाहेर दिवसभर मेहनत करत असतो, त्यामुळे कमीत कमी रात्री तरी आम्हाला सुखाने झोपायला मिळेल. हे ऐकून नीलमच्या डोळ्यात पाणी आले की तिच्या वडिलांनी किती प्रेमाने तिच्यासाठी हे गिफ्ट आणलं होतं आणि आता ते तिच्याकडून हिसकावून घेतलं जात होतं. नीलम म्हणाली, ताई, तुम्ही तर नवीन AC खरेदी करू शकता ना, आणि हा AC तर माझ्या वडिलांनी आणला आहे, मग हा AC माझ्या खोलीतच लावू द्या. पण तिची नणंद एकही शब्द ऐकून घ्यायला तयार नव्हती. तिने सरळ सरळ नकार दिला. मग तिच्या सासूने पण सुनेकडे डोळे मोठे करून बघत म्हणाल्या, अगं जर तुझ्या नंदेच्या खोलीत AC लावला गेला तर कुठे आभाळ फाटणार आहे? ती तर रात्रीचीच घरात असते आणि आपण लोक सगळा दिवस घरातच असतो. तू तिच्या खोलीत दिवसभर AC वापरत जा, ती तुला थोडीच नको बोलली आहे. सासूच्या पुढे नीलम काहीच बोलू शकली नाही. मग मोनिकाने AC बसवणाऱ्याला बोलवून तिच्या खोलीत AC बसवून घेतला. नीलमने पण या गोष्टीत आनंद मानला की चला, कमीत कमी दिवसभर तरी तिला AC वापरायला मिळेल. रात्री AC खोलीत लावल्यावर तिची सासू म्हणाली, मोनिका, आज मी तुझ्या खोलीत झोपणार आहे, कारण माझ्या खोलीत खूप गरम होतं. आता दोघी मायालेकी आज रात्री एकाच खोलीत झोपणार होत्या. पण स्वतःचा AC असून पण नीलम तिच्या खोलीत पंख्याच्या खाली गरमीत झोपणार होती. नीलमच्या मनात या गोष्टीवरून राग भरत चालला होता. आणि तसंही या लोकांना माझ्या माहेरच्या कुठलीच गोष्ट आवडत नाही. आता AC असा कसा ठेवून घेतला आहे, जणू त्यांनी स्वतः खरेदी केला आहे. सगळी रात्र नीलम याच गोष्टीचा विचार करत राहिली. त्यामुळे तिला खूप उशिरा झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातली सगळी कामं आटपून नीलम मोनिका ऑफिसला जायची वाट बघत बसली. मोनिका ऑफिसला गेल्यानंतर किचनच्या गरमीतून नीलम बाहेर आली आणि सरळ मोनिकाच्या खोलीत गेली. ती ACचा रिमोट शोधायला लागली, पण खोलीत तिला कुठेच ACचा रिमोट सापडला नव्हता. हे बघून ती हैराण झाली. ती जाऊन सरळ तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, ACचा रिमोट सापडत नाही. ते ऐकून तिची सासू म्हणाली, अगं सोनबाई, ACची हवा खायला आत्ता कुठे एवढं गरम होत आहे. पण आता नीलमच्या मनात हे पक्कं बसलं होतं की हे सगळं तिची नणंद जाणून बुजून तिला त्रास देण्यासाठी करत आहे. संध्याकाळी तिची नणंद कामावरून घरी आली आणि जसा तिने AC on केला तशी नीलम येऊन पटकन म्हणाली, ताई, तुम्ही ACचा रिमोट कुठे ठेवला होता? मी किती शोधला, मला सापडलाच नाही.
हे ऐकून मोनिका रागात म्हणाली, वहिनी तुझी हिंमत कशी झाली माझ्या खोलीत यायची? एसीची हवा खायची एवढीच हौस आली आहे का? जर एसीची हवा खायची एवढी हौस आली असेल तर तुझी लायकी वाढव. हत्ती पाळायची लायकी नाही आणि चालली आहे हत्ती पाळायला. तुला माहीत आहे का हत्ती किती खातो? मोनिका एसीची तुलना हत्तीसोबत करून तिला टोमणा मारत होती. नंदेचं बोलणं ऐकून नीलमच्या मनात रागाचा ज्वालामुखी भडकत होता. तिने आता मनाशी पक्कं केलं होतं की यांना चांगलीच अद्दल घडवायची. आजपर्यंत माझ्या माहेराहून आलेल्या प्रत्येक गोष्टीत कमी काढून मला कमीपणा दाखवत होत्या आणि आज लाईट बिलाचा टोमणा मारून मला माझ्याच घरात AC वापरून देत नाहीत. त्या दिवशी तिने रात्री नवरा घरी आल्या आल्या नवऱ्याला म्हणाली, विनोद, मला काही माहीत नाही. एकतर तुम्ही चांगल्या पगाराची नोकरी शोधा किंवा मला नोकरी करायची परवानगी द्या. मी तुमच्या आईचे आणि बहिणीचे अजून टोमणे सहन करू शकत नाही. त्या तर असं वागतात, बोलतात की जणू तुम्ही काहीच कमवत नाही. एकतर तुम्ही हे घर सोडा किंवा मग दुसरा मार्ग शोधा, पण आता मी अजून सहन करणार नाही. विनोद रागात नीलमला म्हणाला, नीलम, तुला नोकरी करायला कोण नको बोललं आहे जे घरी आल्या आल्या माझ्यावर राग काढत आहेस? पण मी हे घर सोडून नाही जाऊ शकत, कारण या घरात माझी बहीण आणि आई राहते. नीलम रागात म्हणाली, मग तुम्ही तुमच्या बहिणीचं लग्न का करून देत नाही? लगेच विनोद म्हणाला, मोनिकाला लग्न करायचं नाही. आम्ही कितीतरी मुले तिच्यासाठी बघितली होती, पण ती प्रत्येक मुलाला नकार देत होती. नीलम विचार करायला लागली की जर ताई लग्न करून त्यांच्या घरी गेल्या तर तिचा त्रास कमी होईल, पण आता तर हा त्रास आयुष्यभरासाठी सहन करावा लागणार असं वाटत होतं. आणि त्यात नवरा अजून वेगळे राहायला तयार होत नव्हता. ती देवाकडे प्रार्थना करत होती की एकतर नवऱ्याचा पगार वाढू दे किंवा तिला एखादी चांगली नोकरी मिळू दे, म्हणजे ती तिच्या नंदेचं तोंड बंद करू शकेल. इकडे मोनिका आणि तिची आई आरामात बसून एसीची थंड हवा खात होत्या आणि नीलम आणि तिचा नवरा पंख्याच्या खाली गरमीत झोपायला मजबूर झाले होते. तेवढ्यात तिची सासू आली आणि म्हणाली, आज घरात जेवण बनवणार आहे का नाही, का नवऱ्यासोबत बसून गप्पाच मारत बसणार आहेस? मला माहीत आहे तो कामावरून आल्यावर त्याचे कान भरायचे काम करत असतेस. ते ऐकून नीलम म्हणाली, सासूबाई, मी लग्न करून या घरात आले आहे, मग माझा त्रास मी कुणाला सांगणार? नवऱ्यालाच ना? तिची सासू तोंड वाकडं करत म्हणाली, असा कुठला त्रास होत आहे तुला की तू त्याचे कान भरत असतेस? नीलम रागात चिडून म्हणाली, तुम्ही बोलला होता की दिवसभर मी AC वापरू शकते, पण तुमची मुलगी तर रिमोट लपवून ठेवते. तिची सासू डोळे मोठे करून तिच्याकडे रागात बघत म्हणाली, ती यासाठी लपवून ठेवते की तू दिवसभर AC वापरून लाईट बिल वाढवशील.
नीलमला आता या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आला होता. ती विचार करत होती की असं काय करावं की एका क्षणात तिचा त्रास कमी होईल आणि हे लोक तिला त्रास द्यायचा बंद करतील. दुसऱ्या दिवशी तिची सासू सकाळी सकाळी तिला म्हणाली, सुनबाई, आज मी देवळात भजनाला जाणार आहे आणि तिथेच दुपारचं जेवण पण आहे, त्यामुळे तू माझं दुपारचं जेवण बनवू नकोस. मोनिका ऑफिसला गेली आणि तिची सासू देवळात गेली. थोड्या वेळात तिचा नवरा विनोद पण कामावर निघून गेला. मग नीलम शांत बसून विचार करायला लागली की काय करावं, या घरात आम्ही नोकरासारखे राहत आहोत. मग तिने एक असा मार्ग शोधला ज्यामुळे सगळ्यांना मिरची लागणार होती आणि तिने तेच केलं जे तिच्यासाठी योग्य होतं. संध्याकाळी मोनिका कामावरून घरी आली आणि तिच्या खोलीत गेली. तिच्या खोलीतला AC गायब झालेला बघून तिला धक्काच बसला आणि ती जोरजोरात ओरडायला लागली. तिचा आवाज ऐकून तिची आई पळत तिच्या खोलीत गेली आणि म्हणाली, मोनिका, एवढ्या जोरात ओरडायला काय झालं? कुठे आग लागली आहे का? मोनिका रागात फणफणत म्हणाली, आई, माझ्या खोलीतला AC गायब आहे. खोलीतला AC गायब झालेला बघून तिची आई पण चकित झाली आणि म्हणाली, अगं, आज तर दिवसभर मी पण घरात नव्हते, देवळात भजनाला गेले होते. तशी मोनिका खोलीतून बाहेर आली आणि सरळ किचनमध्ये गेली आणि तिच्या वहिनीला म्हणाली, वहिनी, माझ्या खोलीतलं AC कुठे आहे? ते ऐकून नीलम बेजबाबदारपणे उत्तर देत म्हणाली, ताई, तो AC मी माझ्या खोलीत लावून घेतला आहे, कारण तो माझ्या वडिलांनी मला गिफ्ट दिला होता आणि माझ्या वडिलांनी दिलेली कुठलीच गोष्ट तुम्हाला आवडत नाही. आता AC त्याच्या अगदी योग्य जागेवर लावला गेला आहे. तुम्हाला गरम होत असेल तर तुम्ही तुमचा नवीन खरेदी करा. हे ऐकून मोनिका म्हणाली, वहिनी, तुझी एवढी हिंमत की तू माझ्यापुढे तोंड उघडत आहेस. मोनिकाने रागात तिच्या वहिनीवर हात उचलला. तसा नीलमने तिचा हात घट्ट पकडला. ते बघून मोनिका तिच्याकडे बघतच राहिली. नीलम गरजत मोठ्या आवाजात म्हणाली, ताई, तुम्हाला काय वाटलं, चालाकी फक्त तुम्हीच करू शकता का? आज तुम्ही घरातून गेल्या गेल्या मी तुमच्या खोलीतला AC काढून माझ्या खोलीत लावला आणि त्याचा नवीन रिमोट पण मागवून घेतला, कारण जुना रिमोट तुम्ही मला परत देणार नाही. आणि राहिली गोष्ट लाईट बिलाची, तर ते मी नोकरी करून भरत जाईन. तुम्ही हा गैरसमज करून घेऊ नका की तुम्ही आम्हाला पोसत आहात. विनोद दारात उभा राहून सगळा नजारा बघत होता, पण आज तो काही बोलला नाही. तो घरात येताच त्याची आई त्याला म्हणाली, बघितलं का विनोद, तुझी बायको किती तोंड चालवत आहे, उलट बोलायला लागले आहे. ते ऐकून विनोद म्हणाला, जर कुणाच्या वस्तूवर जबरदस्ती हक्क दाखवाल तर त्याच्यासोबत असंच होणार. विनोद तिच्या बाजूने बोलत आहे हे बघून नीलम परत मोठ्या आवाजात म्हणाली, माझ्या वडिलांनी दिलेल्या प्रत्येक गोष्टीत कमी काढताना तुम्ही लोकांनी कधी विचार केला नाही आणि आज जेव्हा मी माझी वस्तू परत घेतली आहे तर तुम्हाला एवढा त्रास का होत आहे?
वहिनीचं बोलणं ऐकून मोनिका आश्चर्याने बघत राहिली. आता मोनिका तोंडाला कुलूप लावल्यासारखी गप्प बसली होती, कारण आज भावाने पण तिची बाजू घेतली नव्हती. नंतर विनोद त्याच्या बायकोला नीलमला म्हणाला, नीलम, मला माहीत आहे यात तुझी काहीच चूक नाही, पण मोनिका माझ्यापेक्षा जास्त कमवत असल्यामुळे मी काही बोलू शकत नव्हतो. पण आता मी शांत बसणार नाही. आता माझा पगार वाढणार आहे, त्यामुळे तुला कुणाची ऐकून घ्यायची गरज नाही. हे ऐकून नीलम नवऱ्याच्या गळ्यात पडली. आज तिचा सगळा त्रास संपला होता आणि तिच्या आयुष्यात नवीन आनंद, सुख येणार होतं. आज नीलमने स्वतःच्या हक्कासाठी आवाज उचलला होता आणि त्यात तिची साथ तिच्या नवऱ्याने पण दिली होती.